प्रणाम. गेल्या पंधरवड्यामध्ये ज्या वेळेला मा ह्या तुमच्या मुंबईच्या रेल्वे बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये ज्यांना फाशीची शिक्षा झाली होती असे पाच आणि ज्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली होती असे सात मुसलमान, त्यांना निर्दोष म्हणून मुंबई हायकोर्टाने सोडलं. त्या दिवशी इतरांना अतिशय वैफल्य आलं. अनेक हिंदू बांधव, अनेक माझे मित्र हे अगदी हळहळत होते आणि त्यावेळेला मी त्यांना सांगत होतो की लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आजचा हा जो निकाल मुसलमानांच्या संदर्भात लागलेला आहे त्यामुळे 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 प्रज्ञा सिंह आणि प्रसाद पुरोहित यांचाही निकाल ते निर्दोष आहेत असाच लावण्याचं मनोधैर्य तिथल्या कोर्टाला मिळेल. हे जे कोर्ट आहे एन I एचं, त्यालाही धैर्य मिळेल, त्यालाही एक भरकम असा काहीतरी आधार मिळेल की ज्यांना जन्मठेप सुचवली होती असे सात आणि ज्यांना फाशीची शिक्षा दिली होती असे पाच मुसलमान सोडलेले आहेत निर्दोष. तर मग तिथे सहा मेले आणि शंभर जखमी झाले अशा तऱ्हेचा बॉम्बस्फोट आहे आणि सगळ्याच गोष्टी या कालाच्या ओघात बदलत गेलेल्या आहेत. त्या ह्याच्यामध्ये यांना निर्दोषच सोडावं लागेल. त्यांना शिक्षा झाली नाही, शिक्षा झाली काय झाले याच्यापेक्षा मला आनंद याचा होता की प्रज्ञा सिंह ठाकूर आणि प्रसाद पुरोहित आणि त्यांचे पाच सहकारी हे निर्दोष मुक्त होणार याच्याबद्दल मला हंड्रेड पर्सेंट खात्री होती, हंड्रेड पर्सेंट खात्री होती. याचं कारण मुसलमानांना तुम्ही सोडता आणि हिंदूंना धरता, हा, आणि तेही हिंदू राष्ट्राच्या भाषा करणारं सरकार केंद्रात आणि राज्यात असणारं, तर लोकांनी तोंडात शेण कोंबलं असतं याही सरकारच्या आणि त्याही सरकारच्या. लोकांमध्ये एक आक्रोश, आक्रंदन निर्माण झालं असतं की तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवता, हिंदू राष्ट्राची भाषा करता आणि दोनशे माणसं ज्यांनी मारली त्यांना खालच्या कोर्टाने ही तर पहिलीच एक सुनावणी आणि शिक्षा आहे. प्रज्ञा सिंहला ते क्लीन चिट आधी मिळालेलीच होती, पण तुम्ही त्यांना निर्दोष सोडता आणि इथे पक्षपात करता, नाही करता येणार. त्यामुळे मी त्याच दिवशी ताबडतोब व्हिडिओ केला होता आणि त्याचं शीर्षकच असं होतं की या मुस्लिम दहशतवाद्यांच्या किंवा काय अतिरेकी असतील किंवा काय जे असतील त्यांच्या निर्दोष मुक्ततेमुळे प्रज्ञा सिंह आणि प्रसाद पुरोहित यांचा मार्ग निर्दोष होण्याचा खुला झाला. त्याच्यावर मला बऱ्याच लोकांनी प्रतिक्रिया दिल्या हा आपल्याकडे असे विघ्न संतोषी, हां पोटदुखे आणि हिंदू असून हिंदूंबद्दल असं एक निगेटिव्ह भावना अशी जिहरी विषयासारखे असणारे खूप लोक असतात. त्यांनी मी लिहिलं, मला मेसेज आले माझ्या nine eight two double zero two six zero one नाईनवर message येतात, त्याच्यावर मेसेज आले की प्रज्ञासिंहची केस वेगळी आहे, प्रज्ञासिंहची केस वेगळी आहे, तिथे तिला शिक्षा होणारच, ही केस वेगळी. हो हो क्या बात है, हरामखोर साले. त्याचं मी सांगितलं होतं की या सगळ्यांच्या थोबाडीत बसणारे सगळ्यात मोठी ढोणार लाथ जर कोणाच्या बसली असेल तर ती सुशील कुमार शिंदे यांच्या ढोणावर खरी लाथ बसली. त्याच माणसाने प्रथम भगवा दहशतवाद, आपल्या नागवा दहशतवाद जो आहे हिरव्या कलरचा, त्याच्या विरुद्ध भगवा, हिरवा विरुद्ध भगवा न हे करता त्यांनी नागवा विरुद्ध भगवा अशा तऱ्हेचं एक नॅरेटिव्ह मांडून हिंदूंचा दहशतवाद असतो. अरे हे असं तर करतात. साक्षात शरद पवारांनी स्वतःच्या तोंडाने अशी कबुली दिली होती की मुंबईमध्ये बाराच स्फोट झाले होते, पण मी तेरावा त्याला जोडून दिला. असं नको लोकांना वाटायला की फक्त हिंदूच वस्तीत झाले आणि मग लोकांचा प्रक्षोभ होऊ नये म्हणून. अरे निर्लज्ज, काय होतंय मी सांगू तुम्हाला. तुम्ही बाराचे तेरा केलेत केवळ हिंदूंची फसवणूक, देशाची फसवणूक करण्याकरता. खोटं सांगितलं. त्यातलाच हा सुशील कुमार शिंदेंचा खोटा, हा काय काय शिव्या द्याव्या आणि काय द्यावं. भगवा दहशतवाद, हिंदुत्व दहशतवादी वगैरे वगैरे करण्याकरता हे प्रज्ञासिंह प्रकरण त्यांनी निर्माण केलं. गोल त्यांना, पुरोहितला गोल त्यांना गोल. आणि सतरा वर्ष ही माणसं सडली, सतरा वर्ष ही माणसं सडली. काय बोलायचं. पण आता काय होणार? तुम्हाला असं वाटतंय का की महाराष्ट्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हे सरकार निर्माण झालेलं आहे? गेल्या विधानसभा निवडणुकीतलं हे यश जे आहे महायुतीचं ते हिंदुत्वामुळे आहे. आणि त्यामुळे हा जो एन I A कोर्टाचा निकाल आहे प्रज्ञासिंह आणि हिला तुमच्या प्रसाद पुरोहितला सोडण्याचा, तो शिरोधार्य मानून, अंतिम मानून महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात अपील करणार नाही, तिथे परत हे चांडाळ युक्तिवाद करणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला अत्यंत धक्कादायक गोष्ट सांगतो. मुनगंटीवार आता म्हणाले की बुवा मुस्लिम याच्या विरुद्ध हिंदू दहशतवादाची व्याख्या करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याला ही चपराक आहे वगैरे वगैरे, पण तरी देखील तरी देखील तरी देखील आज मी चॅलेंज देऊन तुम्हाला सांगतो काय होणार आहे. महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाविरुद्ध प्रज्ञा सिंह, प्रसाद पुरोहित आणि त्याचे पाच सवंगडी यांना निर्दोष करण्याविरुद्ध कोर्टात जाणार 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 जाणार, सुप्रीम कोर्टात जाणार. कारण त्या पाच फाशीची शिक्षा खालच्या न्यायालयात झालेल्या आणि सात जणांना जन्मठेप झालेल्या बारा लोकांच्या दोनशे माणसं मारली गेली ज्या त्या प्रकरणात सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही तातडीने जाऊ. फडणवीसांपुढे आता प्रचंड मोठा पेच आहे. एकीकडे हिंदुत्व, हिंदुत्वाशी असलेली निष्ठा, सत्व तत्व महत्व प्रभुत्व या सगळ्या बाबतीत हिंदुत्व सर्वश्रेष्ठ मानणाऱ्या फडणवीसांच्या पुढे पेच असा आहे की त्यांना सरकार म्हणून त्यांना सरकार म्हणून महाराष्ट्र सरकार म्हणून या प्रज्ञा सिंह आणि पुरोहित प्रसादला निर्दोष ठरवणाऱ्या एन I A कोर्टाच्या निकालाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाण्याशिवाय गत्यंतर नाही, गत्यंतर नाही, गत्यंतर नाही आणि ते गेल्याशिवाय राहणार नाहीत, राहणार नाहीत, राहणार नाहीत. याचं कारण दुर्दैव, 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 परत एकदा दुर्दैव. आणि ते म्हणजे हा निकाल लागेपर्यंत सगळ्या केंद्रीय, अरे फाशीची शिक्षा मागितली होती एन I any, Modi केंद्रात, अमित शहा केंद्रात, हिंदुत्ववादी सरकार, मोहन भागवतांच्या निर्देशाखालचं सरकार, फडणवीसांच्या आधिपत्याखालचं राज्य सरकार, आणि मागणी काय केली होती एन I any? यांना फाशी द्या, प्रज्ञासिंहला फाशी द्या, पुरोहितला फाशी द्या, सगळ्यांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. हो, तिकडे तर ते ज्यांना फाशीची शिक्षा झाली ते सुटलेले, ते निर्दोष सुटलेले, आणि यांना मात्र त्यानंतर सुद्धा यांना फाशी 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 येण्याची मागणी होती. नशीब त्या कोर्टाने तौलनिक विचार देखील केला असणार, नक्की केला असणार. आत्ताच पंधरा दिवसापूर्वी ज्यांना खालच्या कोर्टामध्ये, सेशन्स कोर्टामध्ये फाशीची पाच जणांना आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा झालेले जर सुप्रीम कोर्टात निर्दोष सुटतात, तर हे निर्दोष जे आहेतच त्यांना मी केवळ काँग्रेस, इंडिया आघाडी, महाआघाडी यांच्यासारख्या दळभद्री नता द्रष्ट हिंदुत्व द्वेष्ट्या हिंदू द्वेष्ट्या लोकांना अनुनय करण्याकरता यांना मी फाशी सुनवायची, यांना मी जन्मठेप सुनवायची, यांना मी दोषी ठरवायचा, नाही होणार आहे पाप माझ्याच्याने, हे पाप मी करणार नाही. याचं कारण याच खटल्यात, मालेगावच्या दोन हजार आठच्या खटल्यात आधी त्यांनी मुसलमानांना पकडलं होतं, एन I any आणि यांनी, आणि त्या सतरा अठरा लोकांनी त्यांचा गुन्हा कबूल केला असताना अचानक सुशील कुमार शिंदे, सोनिया गांधी वगैरे वगैरे काँग्रेसवाल्यांना एकदम हिंदुत्व दहशतवाद दाखवला पाहिजे आपण, अशी जी उर्मी आली त्याच्यामधून सुशील कुमार शिंदेंनी लोकसभेमध्ये हा भगवा दहशतवाद आहे, हा आम्ही मोडून काढू म्हणत प्रज्ञा सिंह आणि यांना नंतर त्याच्यामध्ये गोवलं. मोठा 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 खेळ मांडला हरामखोरांनी, यांना गुंतवलं त्याच्यामध्ये. सतरा वर्ष त्यांनी अनंत या प्रज्ञासिंहचं आत्मचरित्र वाचा, काय रीतीने तिचा छळ केला गेला. तुम्हाला तो वाचताना असं वाटेल, प्रज्ञासिंहचं सगळं तिचा कसा छळ झाला याची कहाणी वाचताना असं वाटेल की खरोखरच कायदा असो, मी काहीतरी असं वाक्य बोलून बसेन की आणखीन वेगळाच पेच प्रसंग उद्भवेल, पण तुम्हाला एक सांगतो, आपल्या सरकारची एक काय प्रतिमा राखण्याकरता रे रे प्रतिमा राखण्याकरता आम्ही तटस्थ आहोत, आम्ही निष्पक्षपाती आहोत. मुसलमानांविरुद्ध जसं आम्ही अपील केलं, मी एक आत्ताच माझ्या वकील मित्र आहेत राजूरकर म्हणून, नंदकुमार म्हणून, ते मला वकिली सल्ला देत असतात नेहमी, त्यांना फोन करून विचारलं की याच्या विरुद्ध अपील कोण करणार, या प्रज्ञा सिंह आणि यांना निर्दोष सोडण्याच्या विरुद्ध एन I A म्हणजे केंद्र सरकार करणार का राज्य? ते म्हणे नाही, ही राज्यातली घटना आहे, कोणत्याही परिस्थितीत राज्य सरकारला या ह्याला आव्हान सुप्रीम कोर्टात द्यावं लागेल. देणार रे, देणार देणार. देवेंद्र फडणवीस त्यांच्या मनात काही असलं तरी जनात स्वतःची स्वतःच्या सरकारची निष्पक्षपाती भूमिका जपण्याकरता मुसलमानांविरुद्ध आम्ही जसं अपील केलं तसंच असो ते निर्दोष, हो हो निर्दोष आहेत, खालच्या कोर्टात ठरलाय, ते वरत्या कोर्टात ठरले होते, आता आम्ही नाही थांबू शकत नाही, अपील करणार. बघा तुम्ही अशी तारेवरची कसरत करत ते बोलतील की या विरुद्ध सुप्रीम कोर्टात अपील करण्याचा राज्य सरकारला हक्क आहे. सर्व बाबी तपासून आणि आलेल्या निकालाचा अभ्यास करून योग्य वेळेला याविरुद्ध सुप्रीम कोर्टात अपील केले जाईल, हे स्टेटमेंट अजून नाही. अहो आज सकाळी सव्वा अकराला तुम्हाला निकाल मिळाला ना, दहा वाजून चौदा मिनिटांनी माझी फेसबुकवर पोस्ट आहे, चौदा मिनिटांनी दहा वाजून निर्दोष असा तुम्ही व्हिडिओज बनवला होता की याच्यामुळे आता निर्दोष सुटणारच आहे म्हणून, पण निर्दोष म्हणून माझी दहा वाजून चौदा मिनिटांनी पोस्ट आहे, बघा तुम्ही जाऊन पोस्ट. मला खात्री होती की निर्दोषच आहेत आणि निर्दोषच सिद्ध होणार. पण राज्य सरकार त्याच्याविरुद्ध अपील करणार, काय कपाळ बडवून घ्यायचं का उरू बडवून घ्यायचा? हां, याच्यामध्ये एक हीच आहे ज्याच्याकरता मी थोडा यांनी बेनिफिट ऑफ डाऊट दिला ना कोर्टाने, जसं या प्रज्ञा आणि यांच्या पुरोहितच्या संदर्भामध्ये, तसं बेनिफिट ऑफ डाऊट मी फडणवीसांना मित्र असल्यामुळे देऊ इच्छितो. तो काय माहिती आहे की मी त्याच वकिलांशी चर्चा केली तर ते म्हणाले जर सरकार सुप्रीम कोर्टात त्याच्याविरुद्ध अपिलात गेलं नाही तर ज्या सहा लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे त्यांच्या एखाद्या नातेवाईकाला पुढे करून हे जे सगळे इंडी फिंडी गिंडी दिंडी पिंडी सगळे आहेत ना सगळे, किंवा महाआघाडी बिघाडी वगैरे वगैरे, ते चांगल्या चांगला हो हो कपिल सिब्बल सारखा वकील देऊन कोर्टामध्ये अपिलात जाऊ शकतात आणि जातील. त्यापेक्षा हो हो मग मला काय वाटतं माहितीये की सरकारनेच पहिल्या प्रथम अपील करून टाकावं, दुसऱ्या कुठल्या एखाद्या त्या यांच्या बळींच्या पैकी कोणीतरी अपील करण्याकरता जाण्यासाठी आपले वकील नेमावेत, आपले हे करावेत. आणि <laughs> असं म्हणणं योग्य नाही, पण योग्य ते करावं आणि सुप्रीम कोर्टात देखील हे निर्दोष सुटतील असं बघावं, ही माझी सूचना आहे. सरकारने अपील करण्याला माझा विरोध एवढ्या करता नाही की कुणीतरी अपील करणार ते दाखल होणार शंभर टक्के. एवढी मोठी केस आहे, सतरा वर्ष चाललेली, तर सुप्रीम कोर्ट ते दाखल तर करून घेणार याचिका. मग त्यांची करून तुमची करण्यापेक्षा आपणच करून आपली का नाही वाचवावी? तेव्हा फडणवीस लोक शिव्या घालणार तुम्हाला याच्याविरुद्ध अपील केलं तर, प्रथमदर्शनी प्रतिक्रिया तशीच होते, पण तुम्ही अपीलला ताबडतोब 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 जा. ते जसे मुस्लिम यांच्याबाबत काही तासाच्या आत तुम्ही जाहीर केलं की आम्ही जाणार कोर्टात, तसंच जाहीर करून टाका, जा कोर्टात. तिथे केस आता जास्त मी बोलत नाही आणि बोलू पण नाही, पण ते पुन्हा एकदा निर्दोष सुटतील एवढं बघण्याची जबाबदारी तुम्ही जे न्यायालयीन प्रक्रिया कराल त्याच्यामध्ये ठेवा, हे मात्र सांगितल्याशिवाय मला राहवत नाही. आणखीन बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण या क्षणाला मी जरा प्रक्षुब्ध आहे. ह्याचं कारण मला माहिती आहे की याच्यामुळे फडणवीस प्रचंड पेचात सापडणार आहेत आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांना सुप्रीम कोर्टात अपील आम्ही करू असं म्हणण्याशिवाय गत्यंतर नाही आणि हिंदुत्वाला एक कलंक लागणार आहे. पण तो कलंक जर त्यांनी व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी प्लॅन करून सुप्रीम कोर्टात देखील हाच निर्णय कायम राहील किंवा हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात, वरच्या कोर्टात, म्हणजे मला वाटतं एन I नंतर एखाद्या हायकोर्ट असेल, नंतर सुप्रीम कोर्ट असेल, what ever it is, ती टेक्निकली मी विचारीन वकिलांना काय आहे ती. पण जर केलं तर त्याला आम्ही कलंक शोभा असं नाव द्यायला तयार आहोत. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.